मालपाणी उद्योग समूहाचे संस्थापक स्वर्गीय दामोदर शेठ मालपाणी यांच्या स्मृतिदिनानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित करून अनेकांना संजीवनी देण्याची सामाजिक बांधिलकी मागील 30 वर्षे मालपाणी उद्योग समूहातील कामगार सहकार बंधू भगिनी पार पाडत आहेत. 30 वर्षांची ही परंपरा अभिमानास्पद आहे, असे प्रतिपादन मालपाणी उद्योग समूहाचे संचालक मनीष मालपाणी यांनी येथे केले. स्वर्गीय मालपाणी यांच्या 49व्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिराचे उद्घाटन श्री मनीष मालपाणी यांच्या हस्ते करण्यात आले. या शिबिरात 135 पिशव्या रक्त संकलित करण्यात आले. उत्कृष्ट रक्त संकलनाबद्दल मालपाणी उद्योग समूहाला अर्पण रक्तपेढीच्या वतीने सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. सर्व रक्तदात्यांना भेटवस्तू, प्रमाणपत्र आणि अल्पोपहार व उत्साहवर्धक पेय देण्यात आली. विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे नंदा पवार या कामगार महिलेने 13व्या वेळेस रक्तदान केलं. त्यांचा सुपुत्र वैभव यानेही रक्तदान केलं. या मायलेकांचं सर्वांनी कौतुक केलं. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना श्री मालपाणी यांनी वरील उद्गार काढले. स्वर्गीय दादाजींनी मालपाणी उद्योग समूहाचे रोपटे लावले. आज त्याचा वटवृक्ष झाला. या पाठीमागे त्यांची चिकाटी, दूरदृष्टी, कष्टाची तयारी आणि गाय व भगवान महादेव यांच्यावर असलेली निस्सीम श्रद्धा यांचा फार मोठा वाटा आहे. या बळावर त्यांनी शून्यातून विश्व उभे केले. नियमितपणे गोमातेला चारा घातल्याशिवाय अन्नग्रहण करणारे दादाजी म्हणजे मुक्या प्राण्यांच्या संवेदना आणि वेदना समजावून घेणारे संवेदनशील व्यक्ती होते, असे श्री मालपाणी म्हणाले. मालपाणी यांनी आपल्या भाषणामध्ये उद्योग समूहाच्या प्रगतीचा चढता आलेख प्रभावी रीतीने मांडला. लवकरच मालपाणी ग्रुप जर्मनी आणि इटलीहून अत्याधुनिक पाऊच पॅकिंग मशीन आणणार आहे. बाजारपेठेतून सुरू झालेला तत्कालीन छोटा स्टार्टअप आज विविध क्षेत्रात आम्हा भावंडांना वाढविता आला याचं समाधान आहे, असं ते म्हणाले. श्री मालपाणी यांनी आपल्या अभ्यासपूर्ण भाषणात रक्तदानाचे महत्त्व सांगून उत्तम आरोग्यासाठी साखरेचे सेवन टाळण्याचं आवाहन उपस्थितांना केलं.
श्रीमद भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णाने देखील निश्चयामुळे काहीही अशक्य नाही असे सांगितले आहे. त्या आधारे साखर सोडण्याचा संकल्प करा. हे कटाक्षानं 21 दिवस पाळले तर अंगवळणी पडते. त्यामुळे कांतीचे तेज वाढते, वय कमी भासते, स्मरणशक्ती वाढते, आळस, जडत्व कमी होते आणि कार्यक्षमता वाढते.
अध्यक्ष कॉम्रेड माधव नेहे, उद्यान विभाग प्रमुख बाबा मंडली आदी उपस्थित होते. मालपाणी उद्योग समूहातील वरिष्ठ अधिकारी रमेश घोलप, शिवाजी आहेर,
साखरेमध्ये व्हिटॅमिन, प्रोटीन काहीही नसते.
व्यासपीठावर उपस्थित
बालाजी पाटील, देवदत्त सोमवंशी,
बेकरी फूड, पाकिटबंद अन्न,
आपल्या उद्योग
रवींद्र कानडे,
कोका कोला,
समूहाचे डायरेक्टर
मंगेश सोनवणे, विशाल बाजपेयी,
शुगर फ्री असले घातक फूड
आदरणीय श्री मनीष
मुरारी
दूर ठेवा आणि
भाऊ,
देशपांडे, राहुल शेरमाळे, युनियनचे
निरोगी राहून आनंदाने जगा. संपूर्ण परिवार
श्री
बाळासाहेब पवार,
साखरमुक्त केल्यास
माधव मामा,
मुकेश काटे, नवनाथ वावरे
तो आरोग्याने युक्त होईल असे ते
विवेक
आदींसह
म्हणाले.
बाबा,
कामगार सहकारी व भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित
सर्वप्रथम स्वर्गीय दामोदरजी मालपाणी
अर्पण ब्लड
होत्या.
यांच्या प्रतिमेला माल्यार्पण
बँकेचे
कार्यक्रमाचे प्रास्ताविक
करून अभिवादन करण्यात
जैन साहेब,
देवदत्त सोमवंशी यांनी तर सूत्रसंचालन
आले. खीत कापून शिबिराचे उद्घाटन मनीष
उपस्थित सर्व कामगार
आणि आभार
भाऊ
बंधूंनो,
प्रदर्शन ॲडव्होकेट संतोष राऊत यांनी केले.
यांनी केले. व्यासपीठावर श्री मालपाणी यांच्यासह अर्पण रक्तपेढीचे डॉक्टर नयन जैन, कामगार युनियनचे अध्यक्ष कॉम्रेड.
स्वर्गीय दामोदर शेठ मालपाणी यांची पुण्यतिथी आपण दरवर्षी रक्तदानाने आपण साजरी करतो. ज्यांच्या अथक प्रयत्नातून हा मालपाणी उद्योग समूह उभा राहिला, एका विशाल वटवृक्षामध्ये त्याचं रूपांतर झालं आणि त्या वटवृक्षाच्या सावलीत आज आपण सर्वजण सुखाने आनंदाने आपण नांदतो आहोत असं म्हणायला काही हरकत नाही. दरवर्षी त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण रक्तदान घेत असतो आणि आपला सर्व विभागातील सर्व आपले स्टाफ, सहकारी, कामगार बंधू यामध्ये हिरिरीने सहभाग घेतात आणि दरवर्षी आपण एक नवनवीन रेकॉर्ड या रक्तदान शिबिरामध्ये केले आणि संपूर्ण मग अगदी हेल्थ क्लब असेल, ध्रुव असेल, आपलं फास्ट ट्रॅक असेल किंवा प्रोसेस विभाग असतील, आपले मालपाणी हाऊस असतील, इथून काही रक्तदाते जे आहेत ते अगदी या दिवसाची वाट पाहतात आणि वर्षभरातून एकदा आम्हाला रक्तदान करायचं आहे आणि ते याच दिवशी करायचं आहे असा सगळ्यांचा एक आग्रही असतो. आजच्या दिवशी अशाच एक नवीन उच्चांक होईल असा विश्वास मला वाटतो. रक्तदान का केलं पाहिजे याच्याविषयी सर्वांना माहिती आहेच, तरी पण आमच्या सद्गुरूंनी श्रीयुत अनिरुद्ध बापूंनी जे सांगितलंय का 9 थेंब, एका प्रवचनामध्ये त्यांनी सांगितलंय का 9 थेंब खूप महत्त्वाचे असतात. त्याच्यापैकी पहिला थेंब म्हणजे भगवंताचं किंवा परमेश्वराचं आपल्याला जेव्हा दर्शन होतं त्याच्या दर्शनाने आपल्या डोळ्यामध्ये जे आनंद अश्रू जमा होतात त्या अश्रूचा थेंब महत्त्वाचा आहे.
जसं दर्शनाने आनंदाश्रू येतात तसे विरहानी, परमेश्वराच्या विरहानी, बरेच दिवस झाले माझा सखा पांडुरंग मला भेटला नाही, त्याच्या विरहानी माझ्या डोळ्यात जे अश्रू दाटतात ते विरहाश्रू, त्याचा थेंब महत्त्वाचा आहे. त्याच्यानंतर परमात्म्याच्या कार्यासाठी आपण सेवा करताना जो काही घाम गाळतो त्या घामाचे जे अश्रू आहेत ते अश्रू महत्त्वाचे आहेत, त्याचा थेंब महत्त्वाचा आहे. तहानेनं व्याकुळ झालेल्या एखाद्या जीवाला आपण जेव्हा प्रेमाने पाणी पाजतो तो पाण्याचा थेंबही महत्त्वाचा आहे. भुकेलेला एखादा जीव असतो त्याला आपण जेव्हा अन्न देतो त्या अन्नरसाचा थेंब तो महत्त्वाचा आहे. कुठल्याही फायद्याशिवाय एखाद्या रोपट्याला आपण पाणी घालतो आणि त्याचं वाढ करतो त्या पाण्याचा थेंब महत्त्वाचा आहे. वहीमध्ये रामनाम लिहिताना आपण जी काही राम अक्षरं लिहितो ती लिहिताना जी शाई वापरली आहे त्या शाईचा थेंब महत्त्वाचा आहे. आणि जे आपले पौराणिक ग्रंथ आहेत, भगवद्गीता असेल, ज्ञानेश्वरी असेल, त्याच्या समीप प्रज्वलित केलेला जो काही दिवा आहे त्या दिव्यातल्या तेलाचा जो थेंब आहे किंवा मेणाचा थेंब आहे तो महत्त्वाचा. असे हे 8 थेंब. आणि 9वा थेंब म्हणजे एका श्रद्धावानानं किंवा एका श्रद्धावंतानं दुसऱ्या श्रद्धावंताला निरपेक्ष भावनेनं केलेलं जे रक्तदान आहे त्याचा थेंब महत्त्वाचा आहे असं मला वाटतं. आणि अशाच या रक्तदानासाठी आजच्या या उच्चांकी रेकॉर्डसाठी.
सर्वप्रथम मी आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो की मला खूपच उशीर झाला कार्यक्रमाला यायला. मित्रांनो, आज भाऊंची पुण्यतिथी आणि आपण दरवर्षी रक्तदान या ठिकाणी आयोजित करत असता. आपण सोमवंशीने आता सुंदर शब्दांमध्ये 9 थेंबांची व्याख्या सांगितली आणि खरोखरीच आता रक्तदान जो विषय आहे, आपण अनेक कामगार, आपले स्टाफ, इव्हन पॅकिंगला देखील आपण अगोदर रक्तदानाचा कार्यक्रम आपण त्या ठिकाणी देखील ठेवला होता, पॅकिंग सेक्शन, तिथे सुद्धा फास्टट्रॅकला खूप चांगलं रक्तदान सर्वांनी केलं होतं. त्याच्यामुळे कधी एक वर्ष कधी इकडं कधी तिकडं अशा पद्धतीने आपण रक्तदानाचं आयोजन केलं पाहिजे, नाहीतर सगळी जबाबदारी येते प्रोसेसवरती. खरं पॅकिंगचे कामगार, प्रोसेसचे कामगार आपले सगळे एकत्रच आहे आणि एक परिवार आपला आहे. म्हणून जे वटवृक्ष ज्यांनी लावलं ते खऱ्या अर्थी आदरणीय आमच्या दादाजींनी लावलं, भाऊनी लावलं. आणि अनेक जणांना आता ते परत नव्याने नवीन नवीन लोक जे येत असतात, खरं म्हणजे त्यांनी त्या तंबाखूचं एका माराणी का कोणी होते त्याच्या दुकानात ते काम करायचे आणि तिथून एक खरा त्यांनी तंबाखू, आपल्याकडे जशी व्हाईटनेस येतो कुठं काय येतं, तर अशा टाईपची तंबाखू त्यांनी आणली, त्याच्यावर थोडं प्रक्रिया केली आणि आपल्या गांधी चौकात जे दुकान आहे तिथून त्यांनी हळूहळू तिथे त्यांनी राजीनामा दिला त्या दुकानाचा. असं नाही का तिथे काम करून इकडे चालू केली, त्यांनी राजीनामा दिला आणि इथून त्यांनी तंबाखूचं हळूहळू सॅम्पलिंग चालू केलं. कधी फ्री सॅम्पलिंग दिलं, कधी काय केलं. आणि नंतर मग त्यांनी ते वृक्ष वाढवायला, ते छोटंसं रोप होतं ते वाढवायला सुरुवात केली. मी लहान होतो तेव्हा त्यांचं स्वर्गवास झाला त्यावेळेस, परंतु मला आजही आठवतं की आम्ही जेव्हा जुन्या ऑफिसमध्ये आपलं जे बाजारपेठेमधलं होतं, ज्या ठिकाणी आता शारदा पतसंस्थेची इमारत आहे, तर तिथे आम्ही खेळायचो. आणि मी दादाजींचं पाहिलं तर जेव्हा ट्रक भरायला यायचा तेव्हा प्रत्येक पानावरती त्यांनी ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं लिहिलेलं असायचं. आणि मागच्या पानावरती ते जे काय किती पोते असतील त्या गाडीमध्ये भरलेले, त्याचा काय रेट होता आणि अशा पद्धतीचं बिल ते तिथं लिहायचे आणि नंतर मग बिल बनवायचे. अशा पद्धतीने प्रत्येक पानावरती ओम नमः शिवाय आणि त्याच्यानंतर ते सगळं हिशोब. अशा पद्धतीने एवढा भक्तिभाव त्यांचा महादेवावर होता. खरं म्हणजे त्यांनी कुठेही यात्रा जत्रा किंवा कुठे फार तीर्थक्षेत्रांना ते गेले नाही, परंतु नियमितपणे गायींना चारा घालायचा. म्हणजे आपल्या मागच्या गल्लीमध्ये, वडगल्लीमध्ये चारा त्यांनी प्रत्येक रोज ते चारा घालायचे आणि त्यानंतरच ते जेवायचे. आणि हा असा उपक्रम होता. आणि त्याच्यामुळे आपल्या ब्रँडचं नाव त्यांनी ठेवलं होतं गाय छाप कल्याण. अत्यंत असीम अशी श्रद्धा परमेश्वरावरती, निस्सीम अशी भक्ती, अशा पद्धतीचं त्यांनी ते त्यांचं वागणं होतं. आणि त्यानंतर मला आठवतं की आता ती जी लायब्ररी आहे आपल्या त्या शारदा पतसंस्थेच्या बाजूला, तर तिथे आपलं काम चालायचं, बरोबर बाबा. आणि तिथे आपण लोकांना आता जे तुमचं पाऊच मेकिंग मशीन आहे, आता आपलं जर्मनीला आता इटलीवर आणायचं चाललंय, जे पाऊच मेकिंग मशीन आहे, तर त्या पुड्या बनवायचं काम आपण अनेक गावामध्ये ते पुड्यांचं वाटप करायचं आणि अनेक लोकांना त्याच्या निमित्ताने रोजगार मिळायचा. आणि तर त्या पुड्या चिटकून आल्यानंतर मग या ठिकाणी आपल्या तिथेच पॅकिंगचं काम चालायचं. तिथेच बारदानाचा स्टॉक असायचा, तंबाखूचं प्रोसेस असायचं. समजा आपण रेडीमेड तंबाखू त्यावेळेस आणत असू आणि गच्चीवरती ते सगळं सुकवण्याचा कार्यक्रम चालायचा. मग हळूहळू वाढत गेला, मग इंडस्ट्री आली, अकोला रोड आला. परंतु हे ज्यांनी केलं, ज्यांनी ही सुरुवात केली, शेवटी सुरुवात ही महत्त्वाची असते, स्टार्टअप. नंतर चालू गाडीमध्ये बसायला इझी असतं, परंतु कोणत्याही गोष्टीचा स्टार्टअप महत्त्वाचा आहे आणि तो स्टार्टअप त्यांनी केला. आणि म्हणून आपण त्या निमित्ताने आज जे आपले ज्यांनी याची सुरुवात केली त्यांना आपण या दिवशी आपली श्रद्धा म्हणून आपण त्यांना यावर्षी नमन, दरवर्षी ह्या दिवशी आपण त्यांना नमन करत असतो. आणि खूप चांगली भावना आहे की आपण रक्तदानाच्या माध्यमातून हे सगळं करतो. आता रक्ताचं जे आहे, आपण ज्या बॉटल्स देतो तर ह्याच्यामध्ये पण आता खूप साऱ्या सुधारणा झाल्या. अगोदर कसं असायचं की एखाद्याला काही झालं की लगेच त्याला रक्ताची बॉटल लावून टाकायची. अनेक वेळा अशा अनेक ॲक्सिडेंटच्या केसमध्ये तसं करावं लागतं, परंतु आता अनेक ह्याच्यामध्ये जेवढा घटक त्या रक्तातला पाहिजे असतो तेवढाच घटक काढला जातो आणि तेवढंच ते त्यांना दिलं जातं. त्याच्यामुळे तुमचं सर्व रक्त आता विनाकारण, आपण म्हणतो ना की विनाकारण ते खर्ची होत नाही. जेवढा घटक पाहिजे तेवढा काढून आणि राहिलेला घटक परत दुसऱ्याला पाहिजे असेल तर परत त्याच्यातले 2-4 प्रकारचे घटक काढून त्याचा आता एकाला नाही तर 4-5 जणांना फायदा होतो, बरोबर ना? अशा 4-5 व्यक्तींना आपल्यामुळे जर फायदा होत असेल तर मला असं वाटतं की ते दानाचं महत्त्व आणखीन वाढलेलं आहे. आज या निमित्ताने आपण सर्वांनी एक संकल्प केला पाहिजे. जसं घोलप साहेब या ठिकाणी बसलेले आहेत आणि ते देखील आता पोट कमी करण्याकरता एक संकल्प तुमच्या या निमित्ताने आज मी देखील करतो आणि आपण देखील केलं पाहिजे की सर्वांनी आजपासून साखर सोडली पाहिजे. आणि हा निर्णय आपल्याला या निमित्ताने आजच घ्यायला पाहिजे. मग आता जर कॅन्टीनमध्ये आलो तर साखर, मग ते तळलेले पदार्थ वगैरे आपण नंतर पाहू. ह्या दिवशी 21 दिवस आपण प्रयत्न केला, तुम्ही मी आपण सर्वांनी मिळून करू आणि त्याचा निश्चितपणे आज तुम्हाला त्याचा फरक जाणवेल. आज सकाळीच मी यूट्यूबवर ऐकत होतो की साखर बंद केल्यामुळे किती चांगले परिणाम होतात. म्हणजे आपल्या कांतीवरचं तेज वाढतं, आपलं वय दिसून येत नाही. म्हणजे आपण 45 असू तर आपण 35 दिसू, त्याच्यामुळे ते 55, 58, 60 तो विषय लवकर येणार नाही. आम्हाला असं वाटेल सोमवंशी अजून फ्रेश दिसतोय, म्हणजे पण तो प्रश्न येणार नाही, हा एक त्याचा फायदा आहे. त्याच्यानंतर आपली जी स्मरणशक्ती आहे ती वाढते आणि आपलं कामामधला स्पीड वाढतो, एक जडत्व कमी होतं. साखरेचा आपल्याला फायदा काहीच नाही, फक्त एक थोडंसं एनर्जी टाईप वाटतं. बाकी त्याच्यातून तुम्हाला खूप सारी, म्हणजे 2 चमचे साखर खाल्ल्यामुळे 80 कॅलरीज तुमच्या 100 कॅलरीज वाढतात आणि त्या तेवढ्या तुम्हाला जर खर्च करायच्या असतील तर 4000 स्टेप्स तुम्हाला चालाव्या लागतात. त्याच्यामुळे ह्याचा फायदा काहीच नाही. त्याच्यामुळे कोणतं व्हिटॅमिन, कोणतं प्रोटीन काहीच मिळत नाही. फक्त आपल्याला त्याच्यामधून थोडीशी एनर्जी मिळाल्यासारखं वाटतं. सुरुवातीला आपल्याला गळाल्यासारखं थोडं वाटेल, पण लगेच चॉकलेट बिकलेट काहीतरी मिठाई खायची नाही, कारण प्रत्येक ह्याच्यामध्ये, मग ते बेकरी प्रॉडक्ट्स असतील किंवा मिठाई असेल किंवा पॅक फूड असतील, कोका कोला असेल, या सगळ्यामध्ये साखर.
मग काय काय महाविद्वान आपण मग आपण थोडासा गुळ खाल्ला तर चालतो, परंतु मग त्याच्यामध्ये आपण काहीतरी सिरप किंवा काय म्हणतो ना शुगर फ्री टॅबलेट्स, ते तर अत्यंत घातक आहे. त्याच्यामुळे आजच्या या दिनी, आणि मी आता रिपोर्ट घेणार आहे कॅन्टीनमधून, सोमवंशी तुमच्यापासून सुरुवात करा, आणि कोण कोण साखर घेतंय काय करतंय, आणि तुम्हाला जर इथं प्यायचं असेल तर आपल्याला कोरा चहा किंवा कोरी कॉफी ती दिली तरी चालेल, की त्याच्यामध्ये दूध नसेल आणि साखर नसेल. तर हा संकल्प मला वाटतं आजच्या निमित्ताने आपण घेऊ, आणि ते जरी आपण सगळ्यांनी या निमित्ताने जर खरोखरीच हा संकल्प केला आणि तो जर आपण 21 दिवस जर पाहिला तर त्याची आपल्याला सवय लागेल आणि नंतर एक आपल्या आयुष्यामध्येच एक चांगला आमूलाग्र बदल असा घडेल आणि आपण आपल्यासोबत आपल्या बायकोलाही ते करायला लावा, नाही तर काय त्यांना ते सवय असते, घ्यावं काय नाही होत, ते मनीष भाऊने सांगितलं होतं उद्या पुढे उद्या पाहू आपण, तो उद्या कधीच येत नाही. संकल्प करावा लागतो आणि संकल्प हा जिद्दीने, ते आपण कृष्णाने देखील सांगितलं की निश्चयात्मिका बुद्धी जी आहे म्हणजे निश्चय तो अत्यंत महत्त्वाचा आहे आणि त्या निमित्ताने आपण कराल हीच मला वाटतं खऱ्या अर्थाने श्रद्धांजली ठरेल. पुन्हा या ठिकाणी इतका सुंदर कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केला त्याबद्दल आपल्या सर्वांचा आभार मानतो. आणि खरं म्हणजे कामगार लोक जास्त डोनेट करत असतात, परंतु आज या ठिकाणी दिसत नाही, तर पुढच्या वेळेस थोड्या मोठ्या ह्याच्यामध्ये थोडेफार आहेत, तसं आपण हे करू. आणि पुढच्या वेळेस गोरखच्या पॅकिंगमध्ये तर यांना काय सुट्टी बिट्टी काय द्यायची ते जरा इन्सेंटिव्ह द्या यांना थोडा रक्तदानासाठी. तर मी आपलं सर्वांचा.